माननीय श्री धनंजय पंडितराव मुंडे व पंकजाताई गोपीनाथराव मुंडे यांची कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक सत्यजित शंकरराव शिरसाट, संचालक, मार्केट कमिटी, अंबेजोगाई. बीड जिल्ह्याचे माजी पालकमंत्री पंकजाताई मुंडे व धनंजय मुंडे या दोघा बहीण भावाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून आज संधी मिळाली. दोघांनीही कॅबिनेट मंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर बीड जिल्ह्यात, विशेष करून अंबेजोगाई व परळी शहरात मुंडे समर्थकांच्या आनंदाला पारावार राहिला नव्हता. पंकजाताई मुंडे यांचा विधानसभा निवडणुकीत पराभव झाला, त्यानंतर एक प्रकारे त्यांचा राजकीय वनवास सुरू झाला असेच म्हणावे लागेल. त्यानंतर लोकसभा निवडणूक आली. भाजपाने त्यांना लोकसभेची उमेदवारी दिली. त्यावेळी आमदार धनंजय मुंडे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले. अनेक वर्षापासून बहीण भाऊमधील राजकीय वैर संपवून पंकजाताई व धनुभाऊ एकत्र आल्याने अनेकांनी वेगवेगळे कयास लावायला सुरू केले. परळी विधानसभेत धनंजय मुंडे यांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली. बहुमत लोकसभेच्या निवडणूक मिळवून दिले. मात्र पंकजाताईचा लोकसभा निवडणुकीत निसटता विजय होण्याऐवजी पराजय झाला. भाजपाचा ओबीसी चेहरा असल्याने भाजपाने विधान परिषदेवर पंकजाताई मुंडे यांना नंतर संधी दिली. त्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या. पंकजाताई मुंडेसुद्धा आपला भाऊ आमदार धनंजय मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिल्या. परळी विधानसभा निवडणुकीत धनंजय मुंडे यांचा प्रचंड मताधिक्याने विजयी झाला. त्यानंतर आगामी मंत्रिमंडळात पंकजाताई मुंडे व धनंजय मुंडे या दोघांना संधी मिळेल का? ती मिळू नये यासाठी जिल्ह्यातील अनेक मातब्बर नेत्यांनी अनेक योजना डाव टाकले. मात्र यावर मात करत बहीण भाऊ पंकजाताई मुंडे यांचा भाजपाच्या कोट्यातून तर धनंजय मुंडे यांचा राष्ट्रवादीच्या कोट्यातून मंत्रिपदाची संधी मिळाली. दोघांनीही आज मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर बीड जिल्ह्यात आनंदाचे वातावरण पसरले आहे. पंकजाताई मुंडे समर्थक आनंदात आहेत. पंकजाताई यांना मंत्रिमंडळात संधी मिळाल्याचे समजताच केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा समर्थकांनी शहरातील विविध चौकात आतिषबाजी करत पंकजाताईंना मंत्रिमंडळात संधी मिळाल्याबद्दल आनंद साजरा केला. तर मंत्री धनंजय मुंडे समर्थकांनी अंबाजोगाई शहरात मोटारसायकल रॅली काढली. संत भगवान बाबा चौक तसेच परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आतिषबाजी करत गुलाल उधळला, आनंद साजरा केला. बीड जिल्ह्याला एक ऐवजी दोन कॅबिनेट मंत्री पद मिळाल्याने जिल्ह्याचा विकास दुपटीने वेगाने होईल अशी आशा जनतेतून व्यक्त केली जात आहे. जिल्ह्यातील अनेक रेंगाळलेले प्रकल्प तसेच शेतकऱ्यांचा प्रश्न चुटकीसरशी सुटतील असा आशावादही व्यक्त केला जात आहे. बघूया आता जिल्ह्याचे दोन कॅबिनेट मंत्री जिल्ह्याचा कायापलट काय करतात ते.